एका नेत्याचा पीए दारात जाऊन बसला आणि तो पोलिसाचा गन काढून हिंडतोय. गन का काय म्हणतात त्याला, तर पिस्टल का काय, आपल्याला तर काय माहित नाही, आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गन गाडी घेऊन हिंडायची. तो पिस्टल काढून हिंडत होता. अरे रामभाऊ आमचा जरी साधा दिसला, माझ्यासारखाच आहे ना, मी पण साधा आहे, पण आम्हाला हात पण जोडता येतात आणि बाया पण वर करतायत, हे पण तुम्हाला सांगतो. दादागिरी आणि दहशत जर माझ्या कुठल्या उमेदवारावर जर केली ना, तर पहिला निलेश लंके बाहेर काढायला लावू नका, हे तुम्हाला सांगतो. राजकारण सहनशीलतेने करतो आम्ही, लीनतेने करतो, नम्रतेने करतो, पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आडून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना, तर ही निलेश लंकेची गाठ आहे, हे पण तुम्हाला सांगतो. ही दादागिरी घरी ठेवायची आहे. निलेश लंके भायावर करून समोर येऊ शकतो, तुमच्यासारखा ऑफिसमध्ये बसून आदेश करणार नाही. तुम्ही बघा हे करा, गुन्हे दाखल करणे या गोष्टी आम्ही उकळून पेलोय, जेल बिल सगळं उकळून पेलोय आम्ही. पण जर निवडणूक होऊ द्या, जनतेचा कौल आम्ही मान्य करू, पण जर माझ्या कुठल्या उमेदवाराला आणि कार्यकर्त्याला जर चुकीच्या पद्धतीने गुंड लोकांना जर पुढे घालून जर दहशत दादागिरी करणार असेल तर ही माफ करणार नाही, सहन करणी केली जाणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. माझा एखादा उमेदवार एखाद्या दारात जातो, गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मागे पाठवून सांगितलं, त्या ठिकाणी घोषणा दिली जाते, दादागिरी केली जाते. अरे दादागिरी करण्यात, गुंडगिरी करणार हे आम्हाला शिकू नका. तुम्ही व्हाईट कॉलर आहे, तुम्ही काचेच्या घरात राहता, आमच्या दगड आणण्याचा प्रयत्न करू नका, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. काल परवा मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली. मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर बोलायला अपेक्षित होतं. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं? सिस्पे घोटाळ्याची चौकशी करू. अभिनंदन मुख्यमंत्री साहेब, सिस्पे घोटाळ्यात माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे अडकले, तुम्ही 8 महिन्यांनी जागे झाले. सिस्पे घोटाळा झाल्यानंतर दिल्लीला गेलो, आदरणीय पवार साहेबांना सांगितलं, हे अशा अशा सिस्पे घोटाळ्यात माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे अडकलेत आणि हे धनदांडगे लोक पैसे कमवून परदेशात गेले, कुणी काय या ठिकाणी फिरतात, तुम्ही त्याची चौकशी लावा, मुख्यमंत्र्यांना तुम्ही पत्र द्या. माझ्या पत्रावर रिमार्क मारून पवार साहेबांनी मुख्यमंत्र्याला पत्र दिलं, गृहमंत्र्यांना पत्र दिलं, सिस्पेची चौकशी लावली. आणि आज काल परवा म्हणले सिस्पेची चौकशी करायची. अरे सिस्पेमध्ये कुठल्या निलेश लंकेने सांगितलं नाही पैसे टाका का कुठं काय करा, फक्त एखाद्या कार्यालयाच्या उद्घाटनाला गेलो, कार्यालयाच्या उद्घाटनाला अनेक पुढाऱ्यांचे नाव होते, अनेक लोकांचे नाव होते. तुम्ही अनेक बँकांचे उद्घाटन केले, पतसंस्थांचे उद्घाटन केले, तिथं घोटाळे झाले, तुम्ही जबाबदारी का? मी तर काल परवा सांगितलं, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं, कर्ज माफीत बसवलं आणि ते स्वतःच्या अकाउंटला पैसे फिरून गेले. हे तर तुमचे धंदे, हे आमचे धंदे नाही. आम्ही गरीब आहे, आम्ही गरीब आहे, पण स्वाभिमानाने खातो. आम्ही दुसऱ्याच्या ताटात ओढून खात नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो.
अरे, याच नगर शहरामध्ये पटवर्धन सहकारी पतसंस्था नंदकुमार पवार साहेबांची, ती पतसंस्था अडचणीत आली. ती पतसंस्था अडचणीत आल्यानंतर तुम्ही प्रवरा सहकारी बँकेला ती हँडओव्हर केली. माझे गोरगरीब ठेवीदार मरून गेले बिचाऱ्यांचे, पण पैसे काढून देता नाही आले. फक्त 2019ला तुमच्या लाडक्या पोराला खासदार करण्यासाठी माझ्या गोरगरीब लोकांना फसवलं तुम्ही. आणि तुम्ही काय माझ्या बोलता? अरे, आम्ही आज पण फाटके, हम तो आज भी फकीर है. आम्ही आज पण फकीर आहे. आमच्याशी नाद करायचं नाही. हे राजकारण हे ते ठीक आहे, मर्यादेपर्यंत हे, पण मर्यादा ओलांडल्यानंतर निलेश लंकेशी वैर तुम्हाला परवडणार नाही.